नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जमदाडे, संचालक ज्ञानसागर अकॅडमी व स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र लासलगाव व निफाड आपले या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. आपण जर चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. आज आपल्यासोबत आहे अभिनव नवनाथ खरे, ज्याचं आत्ताच जी जवाहर नवोदय विद्यालय दोन हजार पंचवीसची परीक्षा झाली आहे त्यामध्ये त्याचा नंबर आलेला आहे. सर्वात आधी अभिनव, तुझं त्यामध्ये हार्दिक अभिनंदन.
Thank you sir.
आणि आपल्यासोबत त्याचे पप्पा पण आहेत, नवनाथ खरे. आपण त्यांच्याशी आज चर्चा करणार आहोत. त्यांनी कशी तयारी केली आहे त्याबद्दल डिटेल माहिती बघणार आहोत. त्याने तयारी कशी केली, अभ्यास कसा केला, सुरुवात कशी केली, त्याला काही अडचणी आल्या का, त्याने पुस्तकं कोणत्या त्या ठिकाणी अभ्यास केला, कोणत्या पुस्तकांचा अभ्यास केला, त्याचबरोबर त्याला ज्या काही अडचणी आल्या त्या त्याने कशा सॉल्व्ह केल्या, काही कुठे क्लास लावले होते का, तेही आपण त्याच्याकडून माहिती घेणारच आहोत. तर चला आपल्या आजच्या या मुलाखतीला सुरुवात करूया. अभिनव, तुझा आता नवोदयला नंबर लागलाय, तुला कसं वाटतंय? सगळ्यात आधी ते सांग.
खूप छान वाटतंय सर आता.
छान वाटतंय. काय अनुभव आला नंबर लागल्यानंतर?
सगळेजण असे अभिनंदन करायला लागले होते.
अभिनंदन करायला लागले. बरं, तू नवोदय शाळा बघितली का?
नाही.
नाही बघितली. बरं, बघायला जायची का?
हां.
जायची. बर बर. शाळेतून काही सत्कार वगैरे झाला का तुझा?
सत्कार झाले, बुके दिला होता.
बुके दिले. बर बर बर. आता तू नवोदयची तयारी केली, मग नवोदयची तयारी कधीपासून, म्हणजे कितवीपासून सुरुवात केली तुला?
पाचवीपासून केली होती.
पाचवीला सुरुवात केली. बरं, तू आता आपल्याकडे नवोदयच्या क्लासला होता, बरोबर?
हो.
आता नवोदयच्या क्लासला असताना मला एक सांग, तू सुरुवात केली पण सुरुवातीला जे काही तुला काही गोष्टी येत नव्हत्या, मग त्याचा अभ्यास तू कसा करत होता?
तर तुम्ही जे शिकवायचे ना ते एका वहीमध्ये लिहून ठेवायचे, म्हणजे ते इम्पॉर्टंट असतं ते नवोदयमध्ये विचारले गेलेले, ते एका वहीमध्ये म्हणजे सूत्र अस सूत्र असेल ते एका वहीमध्ये लिहून ठेवायचं.
हां हां
तर त्याच्याने जेव्हा मला अडचण यायची तेव्हा मी ते सूत्रानुसार करून घ्यायचो क्लिअर.
बर. आणि आता मला एक सांग, तू ज्यावेळेस तयारी करत होता त्यावेळेस सुरुवातीला कोणत्या पुस्तकातून अभ्यास केला?
नवनीत,
नवनीत पब्लिकेशन म्हणून. बरं, आणखी कोणते कोणते पुस्तकं वापरले होते बरं?
निकिता पब्लिकेशन, फडके पब्लिकेशनचं.
निकिता पब्लिकेशन, अजून फडके पब्लिकेशन. म्हणजे तू तीन पुस्तकं सोडवले, बरोबर की नाही? बरं, आता हे झाल्यानंतर तू प्रश्नपत्रिका संच पण सोडवले असतील, बरोबर? किती प्रश्न सोडवले साधारण?
साधारण तुम्ही दिलेल्या त्या पन्नास होत्या आणि घरून सोडवलेल्या ते वीस चाळीस होत्या.
हां, आणि ऑनलाईनला काही येत होतं ना?
हां, ऑनलाईनला पण काही येत होतं ते जवळजवळ पस्तीस होते.
म्हणजे असे एकूण किती झाले? जवळजवळ शंभर शंभरच्या पुढे प्रश्नपत्रिका झाले, बरोबर का नाही? बरं सर, हा प्रश्नपत्रिका सोडवायचा तुम्ही काय, तुम्हाला कसं वाटत होतं जेव्हा त्याला सुरुवातीला मार्क कमी येत होते त्यावेळेस तुम्हाला कसं वाटत?
सुरुवातीला कमीच मार्क येत होते सर त्याचे.
हा.
मग त्यावेळेस तुमच्याशी पण बोलणं केलं की सर असं असं होतंय त्याच्या बाबतीत. मग तुम्ही नंतर सांगितल्याप्रमाणे आम्ही ती गाईड सोडवणं असेल की त्याचे काही कन्सेप्ट असतील ते तुमच्या माध्यमातून जे तुम्ही पूर्वी जे शिकवलेलं होतं त्याच्या तुमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही त्याची तयारी घेतली.
हा. हा. बरोबर. हा.
म्हणजे तुम्ही जे म्हणाल तेच फायनल आम्ही त्याला सांगायचो की सर जे म्हणताय तेच, आणि त्याचा फायदा पण झाला सर आम्हाला.
हा. बरोबर. बरोबर. आता मला एक सांगा, तुम्ही मी जे शिकवतो त्याच्या व्यतिरिक्त काही आणखी वेगळा अभ्यास घेतला का त्याचा?
नाही सर, नाही. तुम्ही जे सांगायचे त्याची रिव्हिजन फक्त तुम्ही जे सांगायचे की सर हे सोडवा किंवा रिव्हिजन, बस त्याच्यावरच.
तोच अभ्यास होता. हा हा तीच रिव्हिजन. आता त्याला दर आठवड्याला जी टेस्ट मिळायची तो तर ती टेस्ट रोज सोडवायचा का दरवेळेस, दर आठवड्याची टेस्ट?
हो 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 दर आठवड्यात सोडवायचं.
बघा, रेग्युलरली आपण ज्या टेस्ट घेतो त्या टेस्ट सुद्धा सोडवणं त्यासाठी रेग्युलरली महत्त्वाचे आहे. कारण कसं आहे, ही जी काही टेस्ट होती ती त्याच्यावरच असते, जो परीक्षेचा सिलेबस आहे त्याच्या व्यतिरिक्त काही ते विचारलं जात नाही. बरं अभिनव, आणखी तुला असं कधी वाटलं का की आता सरांनी खूप टेस्ट दिले आहे, आता खूप कंटाळा आलाय, बरोबर, आता अभ्यासच करायचा नाही, असं कधी झालंय का?
नाही, काय माहिती होतं की मेहनत मेहनत केल्याने फळ भेटून जाईल आपल्याला, त्याच्यामुळं मेहनत केली पाहिजे.
हा, मेहनत केली पाहिजे, बरोबर. सर असं कधी झालं का याला अभ्यास करायचे कंटाळा येतोय पण तुम्ही त्याला बळजबरी करताय?
हा, कधी कधी व्हायचं सर, तो थोडं वाटायचं, पण मग त्याला सांगायचं बघ सर तुम्हाला जर एवढं सांगताय व्यवस्थित तुम्ही ते केलं पाहिजे.
कधी कधी व्हायचं ना? हा, बर.
आणि एकदम सर तुमची जी शिकवण्याची पद्धत आहे ना एकदम साधी आणि सरळ, म्हणजे ते कोणत्याही मुलाला पटकन समजते सर.
मग असं काही वेळ चिडचिड पण होत असेल ना तुमची, का हा करत नाही, मग तुम्ही त्याला शांत करायला काय करत होते बरं?
हा, कधी कधी व्हायची सर चिडचिड. शांत करायला मग सांगायचं, मग आम्ही मी सरांकडे तुझी कंप्लीट करेल तर तुम्ही दिलेला तो अभ्यास काही करत नाही, मग बघा तुम्ही क्लासमध्ये कसं करायचं, मग तो करायचा सर.
हा. अच्छा, बर बर बरं. मग आता बरं, तू आता क्लास लावलेला होता, तुझा क्लास ऑनलाईन होता का ऑफलाईन होता?
दोन्ही होते, ऑफलाईन ऑनलाईन.
दोन्ही पण होता. बरं, मग तुला ज्यावेळेस तू पहिल्यांदा पेपर स्टार्ट केला त्यावेळेस तुला सुरुवातीला किती मार्क पडले होते?
सुरुवातीला म्हणजे सेवन्टीच्या अबोव्ह गेले होते आणि सेवन्टी वनपर्यंत आलं होते.
हां, शंभर पैकी ना?
नाही, eighty out
Eighty out of. बरं, आणि मग तुझा मला एक सांग, मध्ये मध्ये तुझा सेव्हन्टी वरून कितीपर्यंत स्कोर वाढला होता? पहिल्या पेपरला समजा सेव्हन्टी होता, मग तिथून पुढे किती स्कोर वाढला होता?
सेवन तिथून पुढं मॅक्सिमम सेवन्टी सेवनपर्यंत गेलो होतो.
नाही, तो नंतर झाला ना शेवट, बरोबर, पण सेव्हन्टी वरून तुझा एक महिना स्कोर तेवढाच होता ना?
हम्म.
हां, त्याच्या आसपास होता.
तिथंच म्हणजे बरं तो होत नव्हता sir.
Sixty nine sixty nine sixty eight seventy, म्हणजे सेवन्टी वनच्या पुढे जातच नव्हतं.
जातच नव्हता. बरं, तुझा तुला सगळ्यात कमी मार्क पडले असं कधी असा वाट एखादा स्कोर आठवतो तुला कधी तुला खूप कमी मार्क
हां,
आहे ना, आहे ना, पडलेलं आहे.
पडले?
हो सर.
किती मार्क पडले होते बरं सगळ्यात कमी?
Fifty fifty.
Fifty mark पडले होते.
बरं बरं, फिफ्टी मार्क पडल्यावर तू काय केलं ते सांग आधी.
सर, लय असं दुःखच वाटत होतं. क- आता पहिल्यांदा एवढे मार्क पडले, पप्पा पण चिडले होते, घरचे पण चिडले होते, कसं काय एवढे कमी मार्क आले होते.
हा. बरं, मग त्याच्यानंतर तू काय केलं बरं?
त्याच्यानंतर प्रगती करायला सुरुवात केली, सूत्र पाठ केले.
हा.
नंतर तुम्ही जे फॉर्म्युला दिले होते ते काटकसरीने पा पाठ करायचे हे केलं होतं.
बरं, आता मला एक सांग, तुला शाळे आपल्या क्लासमध्ये जवळजवळ सिलेबस किती वेळ शिकून झाला होता तुझा?
सिलेबस रिव्हिजन झाल्या होत्या.
किती वेळ झाले ते? हा एक अंदाज तुझा आठवतं का तुला किती वेळ झाला असेल?
आठ ते आठ ते दहा वेळेस खूपच झालं.
अं, खूप सर, म्हणजे आठ ते दहा वेळा झाले असेल.
किमान आठ ते दहा वेळेस झालं असेल. खूपच झालं.
आणि तू स्वतः जे गाईड सोडवलं ते गाईड किती वेळ सोडवलं? म्हणजे अं, तुला मी सोडवायला लावलं होतं बरोबर?
हो.
हां
तू तीन गाईड तर सोडवलेच आहे बरोबर आहे की नाही? तीन गाईड सोडवले होते आपण, तर एक त्याची रिव्हिजन केली का?
सर, एकदा केली होती.
हां.
अं, त्याच्यानंतर थोडेफार मार्क वाढून गेले, त्याच्यानंतर स्टॉप झालं होतं. नंतर अं, इकडं तुमच्याकडे जेव्हा यायला लागलो ना, तेव्हा तुम तुम तेव्हा तुम्ही पप्पांनी सांगितलं होते हे जे टॉपिक चुकले ते परत त्याचे गाईड सोडायचे, गाईडमधून शोधायचे, ते सोडवायचे.
हां. हां.
मग तेव्हापासून करायला लागलो, मग तेव्हापासून मार्क वाढायला सुरुवात झाली.
तेव्हापासून वाढायला सुरुवात झाली बरोबर. बरं, आता मला सांग पुढे,
थांब.
तू जसा अभ्यास केला, तुला आता जे नवीन पाचवीला येणारे विद्यार्थी त्यांना क- अभ्यास कसा करायचा आहे तू तू सांगू शकतो का त्यांना? सांग बरं, कसा करणार त्यांनी, काय केलं पाहिजे?
अं, जा- जास्तीत जास्त गा जे प्रश्न चुकत आहे, म्हणजे गाईडचा अभ्यास केला पाहिजे, म्हणजे गाईडची जास्तीत जास्त रिव्हिजन केली पाहिजे.
हम्म. हां,
आणि जेव्हा प्रश्नपत्रिका स्टा स्टार्ट करणार तेव्हा जे प्रश्न चुकतील ते कोणत्या धड्यातले आहे ते शोधायचे आणि जे जो धडा आहे तो संपूर्ण गाईडमधले, म्हणजे कोणत्या गाईडमधला असेल तो सोडवायचा.
सोडवायचं बरोबर. तर तुला मी विचारायला लावलं होतं बरोबर ना?
हम्म.
जर समजा चुकला तर तुला काय सांगितलं होतं? जर चुकला धडा तर डायरेक्ट गायडाचे किती तुकडे करायला लावले तुम्ही?
गाईड सोडवायचे. म्हणजे जेवढे टॉपिक, प्रत्येक टॉपिकचे एक एक तुकडे करायला लागले.
जेवढे टॉपिक आहे
जेव्हा जेवढे टॉपिक होते त्याला डायरेक्ट गाईडमध्ये धड्यांचे तुकडे करून दिलेले होते.
केलेले सर आम्ही ते आहे म्हणजे अजून पण ते.
जो चु आहे ना, म्हणजे गाईड लोक कसं गाईड पूर्ण ठेवतात.
अजून पण आहे, अजून पण आहे.
आम्ही जे जे प्रश्न चुकले का त्या प्रश्न टॉपिक वाईज त्याला तुकडा करून दिला होता. हा टॉपिक चुकला की हा तुकडा तुझा परत सोडवायचा. तर त्याच्यानुसार त्याचे मार्क्स पण वाढले आणि रिझल्ट तर तुमच्या समोरच आहे, काय नेमकं कसं त्याने अभ्यास केला आहे. तर अ, तुला भविष्यातील वाटचालीसाठी अ, हार्दिक शुभेच्छा आणि I hope तुम्हाला हा इंटरव्ह्यू जो आहे त्याचा तो आवडला असेल. अ, तुम्ही काही सांगू शकता का पालकांसाठी, खास पालकांसाठी?
हो, नक्कीच नक्कीच सर. बघा, जसं आता आमच्या मुलाचं सिलेक्शन झाला तर ह्याचं श्रेय आम्ही एक हजार एक टक्के सरांनाच देतो. कारण ठीक आहे, जरी आम्ही जॉबला असल्यामुळे आम्हाला शंभर टक्के मुलांकडे वेळ द्यायला नाही जमत, पण आम्ही सरांच्याच भरोश्यावर होतो. आणि सरांनी सुद्धा एकदम प्रामाणिकपणे, म्हणजे आम्ही जितके बघितलेले क्लासेस, सरांचं काम खूप छान आहे आणि शिकवण्याची तळमळ असेल किंवा जे त्यांची पद्धत आहे ती खूप छान आहे. तर मी सगळ्या पालकांना आणि विद्यार्थी मित्रांना अशी विनंती करेल की तुम्ही जास्तीत जास्त जमधडे सरांचं नक्कीच मार्गदर्शन घ्या. ते खूप छान मार्गदर्शन घेतात आणि यशाची त्यांच्याकडे खात्री आहे म्हणजे आहेच. त्यांनी आम्हाला पण शब्द दिलेले होते की सर होईल म्हणजे होईल, तुम्ही जसं सांगतोय तसं तुम्ही फॉलो करा, नक्कीच फायदा होतो तुम्हाला सगळ्यांना पण नक्कीच फायदा.
धन्यवाद सर. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.